नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी साफ मनाई केलेली आहे, कर्जमाफी होणार नाही. आणि हे राज्याचे अर्थमंत्री असलेले ajit pawar यांनी कर्जमाफी होणार नाही की नाही याबाबत आज स्पष्टपणे भाष्य केलेलं आहे. ते म्हणत की 7,020 कोटी याहून अधिक खर्च झालेला आहे असं सांगितलेलं आहे त्यांनी. आणि कर्जमाफी ज्यांनी मंजूर केली होती, म्हणजेच भाष्यामध्ये त्यांनी निवडणुकीच्या आधी जनतेला कर्जमाफीची आवेदनं दिली होती, हे साफ साफ एप्रिल फूल आहे असंही त्यांनी त्यांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण सर्व शेतकऱ्यांविषयी आणि सर्व विषयांचे आपण व्हिडिओ बनवणार आहे, तर त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कोणता व्हिडिओ पाहिजे, त्याची माहिती पाहिजे, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.